राज्यातील लातूरमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांची पत्रकार परिषद सुरू असताना कृषी मंत्र्यांविरोधात छावा संघटनेच्या कार्यकर्त्यांनी तटकरेंच्या समोर पत्ते फेकले आणि घोषणाबाजी केली. ह्या प्रकरणानंतर शेजारच्या हॉलमध्ये छावा संघटनेचे कार्यकर्ते पोहोचले तेव्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सूरज चव्हाण आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी छावाच्या कार्यकर्त्यांना बेदम मारहाण सुद्धा केली आणि याच्या निषेधार्थ संपूर्ण महाराष्ट्रभर आंदोलन छेडण्यात आलंय. आज महाड तालुक्यातल्या छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी छावा मराठा योद्धा कार्यकर्त्यांनी सूरज चव्हाण यांचा जाहीर निषेध व्यक्त केलाय. छावा मराठा योद्धा अध्यक्ष मुदस्सीर पटेल यांच्या नेतृत्वात कार्यकर्त्यांसह सूरज चव्हाण यांच्या विरोधात घोषणाबाजी करण्यात आली आणि तसंच मारहाण करणारा सूरज चव्हाण याची फक्त पदावरनं हकालपट्टी न करता पक्षातनं सुद्धा हकालपट्टी करा, तसंच गंभीर स्वरूपाचा गुन्हा दाखल करा आणि अटक करा, अन्यथा संपूर्ण महाराष्ट्रभर तीव्र आंदोलन छेडण्यात येईल अशी मागणी छावा मराठा योद्धा अध्यक्ष मुदस्सीर पटेल यांनी केली आहे.
खाली डोकं वर पाय. या सूरज चव्हाणचं करायचं काय? खाली डोकं वर पाय.
सूरज चव्हाणचा निषेध असो, निषेध असो,
निषेध असो, निषेध असो.
सूरज चव्हाणचा निषेध असो, निषेध असो,
निषेध असो, निषेध असो.
कसं आहे माहिती आहे का, लातूरमध्ये राष्ट्रवादीचे प्रदेश अध्यक्ष तटकरेंची पत्रकार परिषद होती. त्या पत्रकार परिषदेमध्ये छावा संघटनेचे विजय घाडगे पाटील यांनी तटकरेंवर पत्ते फेकले. पत्ते का फेकले याचा कारण आज लोकांसमोर येऊ द्या. ज्या वेळेत विधान भवनामध्ये कृषी मंत्री जर रमी खेळत असतील आणि त्या माध्यमातून विजय घाटगे पाटलांनी आमच्या पत्ते फेकले महाराष्ट्र अध्यक्षांच्या अंगावर राष्ट्रवादीच्या, तर तिथं त्या आमच्या विजय घाटगे पाटलांना अमानुष मारहाण करण्यात आली. या अमानुष मारहाणीचा आम्ही छावा संघटनेतर्फे निषेध करतो. आज सूरज चव्हाण यांना मला एवढंच सांगायचं आहे की तुम्ही नाद सर्वांचा करा, पण छावा संघटनेचा महाराष्ट्रात नाद करायला जाऊ नका. छावा संघटनेचा जर नाद करायला जाल तर तुमचा माज उतरवल्याशिवाय छावा संघटना गप्प बसणार नाही आणि हे महाराष्ट्राने पाहिलेलं आहे. छावाच्या आंदोलनाच्या लगेच भूमिकेनंतर ती तात्काळ हकालपट्टी करण्यात आली त्या पदावरून. तर आम्ही नुसती पदावरून हकालपट्टी आम्हाला नको आहे, तर विजय चव्हाण यांची पक्षातून हकालपट्टी झाली पाहिजे आणि त्यांच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे, पण त्यांना अटक झाली पाहिजे. जर का अटक झाली नाही तर छावा संघटने माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रात असेच आंदोलन सुरू राहतील.